नामदेव काय कायम खंडो.
एक बस छोकरान ले जाजे खेड़ा.
हा
कोई आवनारा रहा तो हमारे छोकरन दहावी पास होता ले जाजे बाहर मिले. हाँ, ये एक बहुत म्हणजे अशाने सवय लागते रे.
या जेवरपट्टीचं कामकाज ह्या रूम मध्ये चालतं. त्याच्या बाजूला इथं क्राईम रूम आहे, ये इकडे.
एक मिनिट चला.
क्राईम रूम मध्ये सगळ्या गुन्हे काय नाही, ते सगळे गुन्हे, सगळे कागदपत्र इथं कपाटामध्ये लावून ठेवलेले आहेत. जे गुन्हे घडतात, दाखल झालेले गुन्हे, चार्जशीट
हा हा.
या ठिकाणी चाललं जातं कामकाज.
जिथं ह्या रूमला काम होत आहे ते कशा स्वरूपाचं?
हा, हे कंपनी ऑर्डरची म्हणजे कंपनी ऑर्डरी म्हणजे आमच्या पोलीस स्टेशनला सत्तावन्न लोक आहेत. त्या लोकांना काम लावायचं, अधिकारी तिकडं पाठवायचा, हे ठरवतात. म्हणजे ड्युट्या लावायचं काम हे करतात. नागरचौक दूर क्षेत्राचं कामकाज इथं चालतं. त्यांच्या संदर्भात आलेली माणसं मग वेगळे त्यातल्या त्यात मिसळून जाऊ नये म्हणून नागरचौक दूर क्षेत्र वेगळं केलेलं आहे. हे करजगी दूर क्षेत्राचे
करजगीला काय जे पंधरा वीस गावं आहे, काय गुन्हे असेल
हा कामकाज इथं चालतं. हे दुधनी दूर क्षेत्राचं आहे. बार्निशी आणि सीसीटीएनएस इकडचा जो विभाग आहे, बार्निशी आणि सीसीटीएनएस, म्हणजे आपलं कामकाज जे आहे आपलं सगळं ऑनलाईन चालतं. ऑनलाईन कामकाज हे सर्व या ठिकाणी कॉम्प्युटरवर भरलं जातं. तुमचे जे काही तक्रारी अर्ज येतात, इथून काही अर्ज पाठवले जातात, तर ते सगळे अर्ज बार्निशी विभागाकडे जातात. आणि सीसीटीएनएस म्हणजे इथून आपलं ऑनलाईन सगळा डाटा भरून सेंट्रल गव्हर्नमेंटला पाठवला जातो. अशा प्रकारचं आहे. ठाणे अंमलदार कक्ष म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही आल्याबरोबर तुमची काय तक्रार असेल, काय असेल, ते त्या ठिकाणी तक्रारी
म्हणजे हे साफ आहे. ही नुसतं एकच पोलीस फाटा, त्याच्या अंतर्गत काय काय चालतं त्याची माहिती तुम्हाला आहे. म्हणजे नेहमी काय एक लक्षात ठेवा, कार्यक्रम कुठेही जाऊ, त्या ठिकाणी गुटखा, गोवा, तंबाखू खाऊन ते थोडंसं आपल्या सवय लावा. की तुमच्या दुकानात जाताना दाढी कटिंग तिला तेल घाला.
राजू, हे फोटो फोटोग्राफमध्ये दिलं तर चालणार ना?
सांगितलं, आत्ताची पिढी आपण म्हणतो ना, आता आपले लाकडे गेले मसनात, पण आत्ताची जी पिढी आहे नवीन येणारी, ह्या पिढीला शिकवणं खूप गरजेचं आहे.
ये करते चले जाओ.
शासनाच्या सोयी सुविधा एवढ्या प्रचंड प्रमाणात आहेत, त्याचा फायदा जो आहे किंवा त्याचा लाभ जो आहे तो हा आपण हा वेगळ्या पद्धतीने घेतो, पण शैक्षणिक पद्धतीतून घेतला पाहिजे. त्या कलेक्टर साहेबांचं नाव मला आठवत नाही, युपीएससी राजेंद्र भारूड, राजेंद्र भारूड साहेबांना माहिती आहे बघा. राजेंद्र भारूड साहेबांच्या घरामधली अठरा विश्व दारिद्र्य असलेली परिस्थिती, वडील मयत झालेले, आई दारूचा गुत्ता चालवायची, त्या ठिकाणीच बसून त्यांनी शिक्षण घेतलं, डॉक्टर झाले ते. विशेष म्हणजे त्या चाललेल्या लोकांची नजर ही चांगली नसायची. दारुडे म्हणजे काय असे काय फार हायफाय लोक नाही, आणि ते गुत्त्यावर दारू प्यायला येणार म्हणल्यानंतर एखादी बाई ज्यावेळेस दारू द्यायला येते त्यावेळेस तिच्याकडे वाईट नजरेनं बघणं, तिला ओढणं धरणं, ह्या सगळ्या गोष्टी त्या राजेंद्र भारूड साहेबांनी प्रत्यक्ष बघितल्या. त्यांना कुठंतरी वाटलं की हा आपला आपलं जे घर आहे, माझ्या आईला जो त्रास होतोय हा त्रास कुठंतरी कमी झाला पाहिजे, आणि हा त्रास कमी होण्यासाठी मला काय करावं लागेल तर मला शिकावं लागेल. पाचवी, सातवी, दहावी, अकरावी, बारावी, बारावीला ते एमबीबीएस ला लागले, डॉक्टर झाले. त्याच्यावरही त्यांचं समाधान झालं नाही. त्यांना असं वाटलं की मी ह्याच्यापेक्षाही काहीतरी मोठा झालो पाहिजे, आणि युपीएससी ची परीक्षा देऊन ते कलेक्टर झाले. कलेक्टर हे अतिशय गर्वाची आणि अभिमानाची बाब आहे. अशाच प्रकारे आपल्या घरातूनही एक एक राजेंद्र भारूड तयार झाला पाहिजे. समस्या कुणाला येत नाहीत, समस्या ह्या सगळ्यांनाच येत असतात, पण त्या समस्या आपण कशा निस्तारतो किंवा कशा दूर करतो हे खूप महत्वाचं आहे. आलेल्या अडचणीचं गाराणं सांगणं, वारंवार त्याच्या तक्रारी करत बसणं, अडचण सॉल्व्ह होणार नाही. आलेल्या अडचणीवर मला कशा पद्धतीनं मात करायची किंवा मी त्या अडचणीतून, तर आपण शंभर टक्के पुढे जाऊ. आणि मला पूर्णपणे खात्री आहे येत्या एकविसाव्या शतकामध्ये किंवा चालू एकविसाव्या शतकामध्ये ह्या भारताचं भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी तुम्हा आम्हा सर्व भारतीयांचा शंभर टक्के हातभार लागणार आहे, आणि त्याच्यामध्ये आपल्या समाजाचा जास्तीत जास्त हातभार कसा असेल हे आपण बघणं खूप गरजेचं आहे. मी तुम्हा सर्व आया बाया लेकरं बंधू भगिनी सगळ्यांना सांगतो की फक्त लेकरांचं शिक्षण कसं चांगलं होईल हे बघा. शिक्षणासाठी कोणाला काही अडचण पडली तर बिलकुल माझ्याकडे या. मीही तुमच्यासारखाच अतिशय गरीब कुटुंबातून इथं आलेलो आहे, पण शिक्षण झालं तर काय होऊ शकतं? तुमची गरज तुम्ही माझ्यासमोर खुर्चीवर नाही बसले पाहिजे, तर तुम्ही माझ-, माझ्या बाजूला येऊन इकडच्या बाजूला खुर्चीवर बसले पाहिजे, असं माझी इच्छा आहे.
आणि हे व्हायचं असेल तर आपल्याला शिक्षण घ्यावं लागेल. मी जास्त काही तुम्हाला बोलत नाही. मग कानामागून आला आणि तिकट झाला असं काम व्हायचं. एकतर मी उशिरा आलो तुमच्याकडं, साहेब पहिल्यापासून येऊन बसलेले आहेत. खऱ्या अर्थानं तुम्हाला त्यांना ऐकायचंय, साहेब तुम्हाला बोलतीलच. तर मी तुम्ही या ठिकाणी जमलात त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानतो आणि भोसले साहेबांना विनंती करतो की आपण दोन शब्द बोलावे.
आज संतांच्या स्पर्श स्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये अक्कलकोट तालुक्यातील या ठिकाणचे तिन्ही पोलीस स्टेशनचे मान्य पोलीस निरीक्षक, या जिल्ह्याचे आदर्श पोलीस अधीक्षक आणि आमचे बंधू मान्य शिरीष सर देशपांडे साहेब, या विभागाचे पोलीस महानिरीक्षक मान्य सुनीलजी फुलारे साहेब यांच्या सूचनेनुसार एक तळागाळात गेलेला समाज तो मुख्य प्रवाहात कशा स्वरूपात आणता येईल आणि मग त्या विषयातून आपल्याला कशा स्वरूपात चांगल्या रीतीने त्यांना न्याय देता येईल या विचाराचे एक छोटे छोटे उपक्रम आपल्याला कशा स्वरूपात राबवता येईल असं मान्य फुलारे साहेबांनी गेल्या दोन महिन्यापूर्वी आम्हाला सांगितलं. आणि त्यांच्या विचारानं काम करण्यास सुरुवात झाली. पण कालपासून फिरत असताना टेंभुर्णी पोलीस स्टेशनपासून काल सुरुवात केली. काही पाच सहा पोलीस स्टेशनमध्ये काही फिरत असताना त्या ठिकाणची व्यवस्था आणि आजचं हे दुर्मिळ चित्र, हे दुर्मिळ चित्र मुद्दामून म्हणत आहे, कारण पोलीस आणि पारधी हे मुंगसाचं आणि सापाचं जणू काही वैर आहे अशा स्वरूपाचं एक नातं आणि या नात्यातून एकत्र मित्र होऊन एकत्र होऊन बसणं हे चित्र एक अनोखं आहे. कारण या ठिकाणं माझे मित्र या ठिकाणी साहेब होते, उल्हास नाळे साहेब. त्यावेळेस मला वाटतं इथं कोणत्या तरी एका गावात गेलो होतो. ते आमचे पोलीस हवालदार सुखदेव काळे त्यांच्या त्या पाहुण्यांच्या गावी मी गेलो. त्यावेळेस त्यावेळेसचं चित्र आणि आजचं चित्र हे जमीन आसमानचं आहे, म्हणजे खूप फरक पडलेला आहे. त्यावेळेस मी मुद्दामून सगळे पोलीस स्टेशन फिरलो आणि पोलीस स्टेशन फिरत असताना जे बीट अंमलदार आहेत, जे ठाणे अंमलदार आहेत, त्यांची भावना एक वेगळ्या पद्धतीची आणि व्यक्त व्हायला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं?
माझा नमस्कार. मी सरपंच आहे पारधी समाजाचा. आजपर्यंत पारधी समाजाचं काही कलम लावून काही हे झालं तर त्यासाठी तर आपण पण त्याला काहीतरी हे करावं माझं
कारण तुम्हाला काय अडचणी असेल, पोलिसांचा काय त्रास असेल तरी सांगा.
आज या ठिकाणी पोलीस प्रशासन आणि आपल्या समाजासाठी तात्काळ बैठक, आपल्या समाजासाठी मार्गदर्शन करण्यासाठी शिंदे साहेब आपल्याला मार्गदर्शन, भोसले साहेब मार्गदर्शन करतील.
आणि भोसले साहेब.
आणि आपल्या समाजामध्ये इथं अक्कलकोट तालुक्यामध्ये फारशा गोष्टी आप आपल्या समाजावर होत आहे. त्या गोष्टी म्हणजे जे ऊसतोडीचे आहे, त्या ऊसतोडीच्या लोकांना फार ते जे मालक असते ते मालकाकडून फारशा पैसे घेत घेतात त्यांनी ॲडव्हान्स ॲडव्हान्स दिल्यावर पैसे तुम्ही प्रामाणिकपणे त्यांना रिटर्न, तुमचे कामं झाल्यावर तुम्ही रिटर्न त्यांना पैसे द्यावं लागते. मग त्यांच्याकडून तुम्ही त्यांच्याकडून त्यांचे पैसे दिलेले ते पैसे ते तुम्ही जर रिटर्न नाही दिले तर तुम तुमच्यावर त्यांनी अन्याय करू शकता. असं नाही की तुमच्या तुम्हाला पैसे दिलेत मग तुम्हाला मारणार नाही, हे अधिकार त्यांना दिलेला नाही. त्यांनी पैसे दिले तुमच्या त्यांच्या त्यांच्या पण त्यांना पण पैसे त्यांना भेटावं म्हणून त्यांनी काम करून घेतले. त्यासाठी तुम्ही त्यांच्या बळी पडू नका. जे जेवढं तुम्हाला पैसे तुम्हाला योग्य तुम्ही काम करता तेवढं तुम्ही पैसे घ्या. मग त्या आणि त्यांचे पैसे रिटर्न करण्याचा प्रयत्न करा. आणि त्या व्यतिरिक्त आपल्या.
आणून समजून तिथेही शिबिरं घेऊन त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणायचं काम आपले माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे. तसेच पारधी समाजातली जी मुलं आहे, महिला आहेत, मुली आहेत, त्यांचा शिक्षणाचा ओढा अतिशय कमी आहे. शिक्षणाचं महत्त्व नसल्यामुळे त्यांना एकतर नोकरी भेटत नाही, नोकरी नसल्यामुळे आर्थिक परिस्थिती परत खालावते, कुठे काम मिळत नाही आणि मग कुठेतरी मजबुरी म्हणून कुठेतरी त्यांच्या हातून काहीतरी चोरीचा प्रकार होतो किंवा ते व्यसनाच्या अधीन होतात. व्यसन व्हायचं कारण काय आहे की आपलं शिक्षण नाही, त्यामुळं आपण ते व्यसनाच्या आहारी जातोय. म्हणून आपल्या ज्या घरातल्या मुलं आहेत, मुली आहेत, त्यांना तुमचं प्राथमिक जे कर्तव्य आहे त्यांना शिक्षित करा. दोन वेळचं जेवण एक वेळा जेवा, परंतु आपल्या मुलांना शिक्षण करा, आपल्या मुलांना शिक्षक घडवा. ती मुलं मोठी होऊन नक्कीच काहीतरी नोकरी करून एखादी सरकारी नोकरी भेटते. पारधी समाजाला एस टीचं सर्टिफिकेट आहे, अनुसूचित जमातीचं, त्याला शासनामध्ये सात टक्के राखीव कोटा आहे. सात टक्के ही खूप मोठी संख्या झाली, खूप मोठा आवाका झाला. त्यामध्ये भरपूर मुलांना आता पुणे जिल्ह्यात जो पारधी समाज आहे तो शिकलेला आहे, त्यांची सगळी मुलं चांगल्या चांगल्या सरकारी नोकऱ्यांमध्ये आहे, सरकारी नोकऱ्यांमध्ये आहे, प्रायव्हेट जॉबमध्ये आहेत, मुलं शिकलेली आहेत, काही इंजिनियर आहेत, डॉक्टरही झालेले आहेत. आपले सोलापूरला काही वर्षापूर्वी पोलीस आयुक्त पोलीस त्या समाजाचा विकास व्हावा म्हणून गावोगावी ते कॅम्प घेतात आणि आपल्या समाजाला गुन्हेगारीपासून कसं मुक्त करता येईल, एक रोजगार रोजंदारीकडे कसं वळवता येईल, मुलांच्या शिक्षणासाठी कसे पर्याय आहेत, त्यांचे अधिकार काय आहेत याची तुम्हाला सर्वांना याची जाणीव करून देतात. असं यांचं हे कार्य आहे. तसेच पारधी समाज म्हटला का आपल्या सगळ्यांकडे एक असतं की कुठं चोरी मारी काय झाली का आपण आपल्या समाजावर काय तो ठसा आहे का ते आपल्या समाजाला डाग आहे तो काळा की कुठे चोरी झाली तर एखादा मुलगा पारधी समाजाचा असेल तर त्याला तो नेहमी पोलीस त्याला पकडून नेतात, त्याला मारहाण करतात किंवा पारधी समाजाकडे चोर.